अधूनमधून आमच्यासोबत असं होत असतं, म्हणजे आमचा अख्खा दिवस काही ना काही स्वयंपाक करण्यात आणि ते खाण्यातच निघून जातो. 10 वाजता वगैरे आम्ही सगळी घरातली कामं आवरून जेवण करून बसलेलो. सासूबाईंचा उपवास होता, मग त्यांना खायच्या टायमिंगलाच काहीतरी करून द्यावं म्हणून 12 वाजता मग उपवासाचे डोसे बनवले होते, जे की खूप टेस्टी लागतात, आणि त्यासोबत शेंगदाण्याची भाजी बनवली होती. सासूबाईंचं तर झालं, पण 1:30-2 वाजता आहो आले आणि आहो म्हणाले मला भूक लागली आहे. आणि आम्ही सकाळचं एकच टायमिंगचा स्वयंपाक बनवतो आणि संध्याकाळी एक टायमिंगचा, कारण दुपारी आमच्याकडे कोणी नाही जेवत आणि त्यात आमच्या आहोंना भूक लागली होती. दुपारचं काही बनवायला गेलं तर आम्ही जास्ती तरी मसाले भातच बनवतो आणि आहोंना खूप जास्ती मसाले भात आवडतो, मग मसाले भात बनवला. आहोंचं होत आलंच होतं, तेवढाच दिवस मावळला होता. मग आमच्या जाऊबाईंनी डोकं चालवलं, आता एवढा सगळा पसारा मांडलाच आहे तर संध्याकाळचा स्वयंपाक पण यातच उरकून घेऊ. मग स्वयंपाक बनवला आणि मस्त पाऊस बघत भांडी घासली. आणि पाऊस पडत असेल तर भूक पण जास्ती लागते. तुम्ही कधी ऑब्झर्व केले का? कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण अधूनमधून असा दिवसभर स्वयंपाक करता?